नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? आणि आजच्या व्लॉगची सुरुवात कोकणापासून झालेली आहे. तर लास्ट व्लॉग तुम्ही बघितलात, परीच्या बर्थडेचा होता आणि त्यानंतरला आम्ही निघालो कोकणात येण्यासाठी, गौरीसाठी, ओवसे आहेत म्हणून. आणि मी पहिल्यांदाच लग्नानंतर माझ्या मामाच्या गावी जाते आहे. तिथे फुल मज्जा असते. गौरी नाचवतात, गौरी पूर्ण रात्रभर जागवतात. तर पूर्ण तुम्हाला आता जे काही असेल, तुम्हाला सगळे मजा मस्ती सगळी तुम्हाला व्हिडिओच्या एंडला समजेलच व्हिडिओमध्ये. आणि ह्याच्या पुढचा जो व्लॉग असणार आहे तो ओशाचा असणार आहे, त्याच्यामध्ये सुद्धा तुम्ही बघू शकता. आणि जसं मी आता कोकणात पोचले मामाच्या गावी, त्यानंतरला लगेचच आम्ही गेलो भाजी काढायला. ही माझी आजी आहे, तर आजीसोबत गेलो आम्ही कोवळ्याची भाजी काढण्यासाठी, कारण गौरी येणार आहेत आणि गौरीला निवेद म्हणून. तर इथे आता आम्ही आलो आहे भाजी काढायला आणि बघा किती सुंदर व्ह्यू आहे. कोकणात आलं की हाच व्ह्यू खूप मस्त वाटतो. आणि इथे आई आता मला हळद दाखवते की इथे तिने आता हळद लावलेली आहे. त्यानंतर आता इथे भोपळ्याचा वेलसुद्धा आहे, आता तुम्हाला दिसेल व्हिडिओमध्ये. हा बघा, इथे भोपळ्याचा वेलसुद्धा लावलेला आहे. आता छोटी छोटी फुलं येत आहेत, म्हणजे आता त्याला भोपळे धरतील छान असे. त्यानंतरला ती आता तिथे भाजी काढतीये आणि भेंडीसुद्धा काढलेले आहेत, म्हणजे मिक्स भाजी आहे सगळी.
तर आता इथे मामा दुर्वा निवडत बसलेला आहे आणि सगळ्यांच्या दुर्वांच्या जोड्या बनवतोय. तर त्यानंतर मस्त आम्ही फ्रेश वगैरे झालो, नाश्ता वगैरे केला, जेवण झालं आणि नंतर आता आम्ही निघालो. 1:30 वाजलेले आहेत आणि सगळ्या वाडीतल्या बायका निघाल्या आहेत गौरी आणण्यासाठी. तर ह्यांच्याकडे एक पद्धत आहे की हे सगळ्या जणी वाडीतल्या आहेत त्या एकत्र एका ठिकाणी एका घरामध्ये अशा बसतात, सगळ्या एकत्र मिळतात आणि त्यानंतर सगळ्या एकत्र वाजत गाजत गवर नेतात. तर इथेही अशी विहीर आहे आणि हे असं वाहतं पाणी आहे. इथे सगळ्या वाडीतल्या बायका यांच्या गौरी पूजतात. आता इथे मामी वगैरे आलेली आहे गवर पूजण्यासाठी. तर ह्या सगळ्या एकत्र येतात, मस्त गौरी पूजतात आणि एकत्र इथे छान फुगड्या घालतात, नाचतात, रिंगण करतात आणि नंतर मग वाजत गाजत आपापल्या घरी गौरी एकमेकांना भेटवतात आणि मग गवर घेऊन जातात.
छत्री उघड ना.
नाही, बघ ना मागं बघ. कशाला?
इकडे बाबा.
धर. मी येते ते व्हिडिओ.
चांगले फोटो येतात तरी म्हणजे नाही. इथे आता गौरी भेटवतायत आणि प्रत्येकजण आता आपापल्या घरी गौरी घेऊन जाणार. आणि त्यानंतरला इथे आजी आरतीचं ताट घेऊन आलेली आहे. ज्यांनी गवर घेतले त्यांची पूजा वगैरे करणार, पायावर पाणी ओतणार आणि त्यानंतर गवरला घरात घेणार. तर हे मामाच्या घरचा गणपती आहे आणि हे असं डेकोरेशन आहे आणि आता गौरीला नेसवायची तयारी चालू आहे. तर इथे आता मामी वगैरे छान गौरीला साडी नेसवतायत, दागिने घालतायत, छान गौरीला तयार करतायत. आणि ह्यांच्या इथे ज्या दिवशी गवर येते तेव्हा सुद्धा साडी चेंज करतात आणि ओशाच्या दिवशी सुद्धा साडी चेंज करतात आणि छान तिला असं नटवतायत, दागिने भरपूर दागिने घालतायत. आणि कोकणात तर गौरी गणपतीला खूप मजा येते आणि जे कोकणकर असतील त्यांना तर माहितीच आहे, प्रत्येक कोकणकर हा प्रत्येक गणपतीची वाट बघत असतो.
आणि आता संध्याकाळी वाजले 5:30 आणि ह्यानंतर निवेद वगैरे सुद्धा आवरायचा आहे. तर इथे छान अशी यांची गवर आता रेडी आहे. किती सुंदर दिसते, अगदी रिअल आहे असंच वाटतंय. आता पूजा वगैरे करून झालेली आहे, ओटी वगैरे भरून झालेली आहे आणि बघा किती सुंदर असे गौरी गणपती वाटतायत. त्यानंतर मी सुद्धा गौरीची ओटी भरली आणि नंतरला आरती सुद्धा चालू झाली. आरती झाल्याच्या नंतरला छान पुरणाचा निवेद होता, मामी पुरणपोळी करत होती आणि नंतर आमचं छान जेवण झालं. मग सगळ्याजणी छान नाचलो, खूप मज्जा केली, धम्माल आली. आणि कसा वाटला तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.